शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार, मंचर मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु बाजारभाव देखील घट पाहायला मिळाले. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. कोबी सत्तर रुपये दहा किलो, ग्रीन वायझर व्हरायटी सत्तर रुपये दहा किलो, ग्रीन वायझर व्हरायटी. कोबी शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो कोबी. नारळ गड्डा आहे, सुपर कोबी आहे, पाचशे सहाशे सातशे ग्राम साईज, शंभर रुपये दहा किलो. कोबीमध्ये मोठी साईज कोबी असेल, ओव्हर साईज एक किलो प्लस, तर चाळीस पन्नास साठ रुपये दहा किलो विकतात. ओव्हर साईज कोबी. कोबी साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो कोबी. स्वीटकॉर्न मका, गोल्डन मका एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो मका, अकरा रुपये किलो. मिक्सिंग वक्कल आहे, बारीक मोठं निघाते वकलात, काढायला लेट झाले. एकशे दहा रुपये झाले दहा किलो. शेठ नमस्कार, काय परिस्थिती आज तरकाऱ्यांची?
नमस्कार, बोला.
आवक कशी आहे?
तरकाऱ्यांची आवक जास्त प्रमाणात आहे.
जास्त आहे आज.
हो,
बाजारभाव तेजी आहेत का मंदी आहेत?
मंदीच जाणवते बाजारभावात.
मंदी जाणवते का?
हो.
शिमला मिरची काय बाजार निघालेत?
शिमला मिरची तीनशे ते चारशे रुपये दरम्यान निघाली.
थोडं डाऊन आहे का बाजार शिमला मिरची?
हो, डाऊन झाले बाजार.
आवक कशी आहे शिमलाची?
आवक जास्त प्रमाणात आहे.
सफेद काकडी
सफेद काकडी एकशे वीस एकशे तीस रुपये, दीडशे रुपये दर.
स हिरवी काकडी,
हिरवी काकडी दीडशे रुपये, एकशे साठ रुपये दरम्यान.
हिरवी काकडीची आवक कशी आहे?
आवक कमी आहे.
राजमे काय बाजार आहेत?
राजमे अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये दरम्यान.
पावटे,
पावटे दोनशे अडीचशे तीनशे रुपये.
गवारी काय आहे सुपरमध्ये?
गवारी सुपरमध्ये सहाशे ते साडेसहाशे दरम्यान आहेत.
मीडियम क्वालिटी गवार.
मीडियम क्वालिटी चारशे पाचशे साडेपाचशे.
भेंडीमध्ये काय बाजार निघालेत?
भेंडी शंभर दीडशे दोनशे अडीचशे.
भेंड्याचे बाजार डाऊन आहेत का?
हो, डाऊन आहेत बाजार.
जी फोर मिरची काय बाजार आहेत?
जी फोर मिरची चारशे साडेचारशे दरम्यान आहे.
जी फोर मिरचीची आवक कशी आहे?
आवक कमी आहे.
कमी आहे.
हो.
ज्वेलरी मिरची,
ज्वेलरी पाचशे सहाशे साडेसहाशे रुपये ज्वेलरी.
ज्वेलरी. भुईमुग शेंगा,
भुईमुग शेंगा सहाशे साडेसहाशे रुपये.
अद्रक,
अद्रक दोनशे अडीचशे तीनशे रुपये.
कारले काय बाजार निघालेत?
कारले दोनशे अडीचशे तीनशे रुपये.
दोडके,
दोडके तीनशे साडेतीनशे रुपये.
दुधी भोपळे,
दुधी भोपळे दोनशे अडीचशे रुपये.
सफेद चवळी,
सफेद चवळी अडीचशे तीनशे रुपये.
हिरव्या चवळ्या काय निघाल्यात?
हिरवे चवळी तेच रेंज आहे, तीनशे रुपये दरम्यान आहे.
तीनशे रुपये. फरशा,
फरशा पाचशे साडेपाचशे रुपये.
घेवडे,
घेवडे पाचशे साडेपाचशे रुपये.
वाटाणे काय बाजार निघालेत?
वाटाणे सहाशे ते सातशे रुपये दरम्यान आहेत.
मका काय भाव निघाल्यात?
मका तेरा चौदा रुपये, एकशे तीस एकशे चाळीस दरम्यान आहेत.
कोबीमध्ये लहान साईज कोबी काय निघाले सुपर?
लहान साईज सत्तर ते ऐंशी रुपये दरम्यान आहेत.
मोठे माल काय विकतात कोबीमध्ये?
मोठे माल साडेतीन चार रुपये, पस्तीस चाळीस रुपये दरम्यान आहेत.
पस्तीस चाळीस रुपये.
हो.
बाजार भाव मला वाटतं ते समाधान समाधानकारकच निघाले. हां, जेमतेमच आहेत, मोठी तेजी नाही म्हणतायत,
हो, जेमतेमच आहेत, तेजी नाही मंदी नाही, मीडियम आहे.
मीडियम बाजार आहेत. बीटची आवक कशी आहे आज?
बीटची आवक जेमतेमच आहे.
जेमतेमच आहे.
हो, बाजार कमीच जाणवलेच.
बाजार बीटच्या कमी जाणवतात आज.
हो, सुपर बीट निघाले एकशे ऐंशी ते दोनशे दरम्यान.
काय निघाले सुपर मीडियम?
मीडियम एकशे तीस ते एकशे सत्तर दरम्यान आहेत.
ओके. फ्लावरची फ्लावरची आवक बिटा झाल्यात का?
फ्लावरचे लिलाव चालू आहेत कुठे?
चालू आहे ते. काय बाजार निघतील आज फ्लावरचे?
हो, फ्लावर एकशे तीस ते एकशे सत्तर दरम्यान निघतील.
ओके, धन्यवाद. आयुबाई नमस्कार.
नमस्कार.
बिटं होती का आज?
बीट होते
किती बिटं होती गाडीला आपल्या?
गाडीला होते का वीस बावीस बीट होते.
वीस बावीस. काय भाव निघाले बिटं सुपर आज?
सुपर दोनशेच्या वर एखादा अर्धा वकाल गेले, तसं आपल्या गाडीत दोनशे रुपये गेले.
आपल्या गाडीचं दोनशे रुपये गेले.
हम्म.
दोनशेच्या वर आहे का?
एखादा अर्धा वकाल लई चोपर असलं तरच, आणि छोटं वकाल असलं तर दोन तीन गुणीच.
हां हां. बाकी मग तसं एकशे पन्नासला आहे का? एकशे पन्नास एकशे साठ
एक एकशे पन्नास साठ रुपये आहे दोनशेपर्यंत.
दोनशेपर्यंत. गोळे काय बाजार आहेत? गोळ्या गोळा बीट
गोळा मिडियम गोळा असला तर एकशे तीस चाळीसपर्यंत एखादा अर्धा वकाल मिडियम गोळा.
मीडियम गोळा. बुगी बीट
बुगी बीट पस्तीस पस्तीस पासून साठपर्यंत.
साठ रुपये. पस्तीस साठ. बदला
बदला बदला नाहीच शक्यतो, असलं तरी तीस चाळीस रुपये.
तीस चाळीस रुपये झाले. आवक कशी आहे आज?
हम्म.
मायचे का आबा आबा.
आवक कशी आहे? आवक
आवक मापातच आज थोडी
कालच्या पेक्षा आज जास्त आहे कमी आहे?
कमी आज थोड्या कालच्यापेक्षा.
कमी आहे का? ओके.
आपल्या शेती किती एकंदर सर्व?
मंचर मार्केट बीट बाजारभाव सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार. बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटच्या आवक आवक कालच्या तुलनेत थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु आज बाजारभावात देखील थोडीशी घट पाहायला मिळाली. बाजारभावाचा आजचा आढावा घेतला तर super V I P bit असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे रुपये दहा kilo. Super V I P V I P bit एकशे ऐंशी ते दोनशे. मीडियम क्वालिटी असेल तर एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटच्या बाजारभाव निघाल्यात. हलक्या क्वालिटी बीट असेल तर शंभर ते एकशे चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी बीटचे बाजारभाव निघालेत. गोळा बीट असेल, ओव्हर साईज बीट असेल एकशे वीस एकशे तीस रुपये दहा किलो. बदला बीट, बुगी बीट चाळीस पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. शेतकरी बांधवांना विनंती आहे की बीट सुकवून सुकवून आणत चला. ओल्या बीट टिकत नाहीत, बीट सडतात, त्यामुळे सुकवून बीट आणत चला. सुक सुकलेल्या बीट जास्त भाव जातात, ओल्या बीट कमी भाव खपतात. गोळा बीट एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो गोळा बीट, मीडियम साईज गोळा आहे, एकशे तीस रुपये झाला आहे. बुगी बुगी बीट साठ रुपये दहा किलो, साठ रुपये द बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो बुगी बीट. एक्कावन्न रुपये दहा किलो बदला बीट आहे, एक्कावन्न रुपये दहा किलो बदला आहे, एक्कावन्न रुपये झाला आहे दहा किलो. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीट. बीट एकशे तीस रुपये दहा किलो गोळा बीट एकशे तीस रुपये दहा किलो. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट, सुपर क्वालिटी आहे, दोनशे रुपये दहा किलो झाले. गोळा बीट एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो गोळा बीट. बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो बीट. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. किती तोडा आहे भाऊ?
पहिला पहिला
पहिलाच तोडा आहे का? किती डाग आहेत?
अठरा आहे, दोन बदला आणि सोळा चांगले.
दोन बदलन सोळा चांगला आहे. बदला काय भाव गेला?
बदला चाळीस रुपये.
हे सुपर काय भाव गेलं?
सुपर एकशे ऐंशी.
व्हरायटी कोणती आहे?
वराठी सुपर शिवराज.
सुपर सिगरा आहे. कितवा तोडा आहे हा?
हां, पहिला.
तोडा कितवा आहे? पहिलाच तोडा आहे का? किती आहे लागवड सगळी?
लागवड एक एकर.
एक एकर. कोणतं गाव?
चोरांदळे.
थोरांदळे. काय नाव?
सुरेश हरिभाऊ मुंडे.
किती दिवसात चालू झाली?
ती पन्नास दिवस.
पन्नास दिवसात चालू झाली. ओके, धन्यवाद. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो, फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो.
फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर, चौदा रुपये किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. करपा आहे आतमधून फ्लावरला, शंभर रुपये दहा किलो, त्यामुळे कमी झाले वक्कल. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे पंचावन्न रुपये दहा किलो, एकशे पंचावन्न रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा kilo flower. Flower super V I P flower एकशे ऐंशी रुपये दहा kilo, super V I P एकशे ऐंशी रुपये दहा किलो. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार, एकशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस फ्लावर बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली, परंतु आवकेत वाढ होऊनही बाजारभावात आज थोडीशी वाढ देखील पाहायला मिळाली. आज मार्केटमध्ये super V I P flower असतील तर एकशे साठ, एकशे एकशे सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही I P फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी क्वालिटी फ्लावर असतील तर एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मार्केटमध्ये एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये पण वक्कल झालेला आहे, परंतु ते एकशे वक्कल आहे एकशे ऐंशी रुपयाला. बाकी फ्लावर एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ रुपये या दरम्यान फ्लावरचे आजचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अवघे थोडी वाढ होऊन देखील आज बाजारभावात एक ते दोन रुपयांनी वाढ देखील झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.